H M Ghatmatha news.
की माझी मानसिकता खूप बिघडलेली आहे आता.
रस्त्यावरती उतरून आंदोलन छेडण्याशिवाय ग बसणार नाही.
अज्ञातांकडून घरणिकी चिमाईमळा अंगणवाडीची तोडफोड, कारवाईची मागणी. घरणिकी येथील चिमाईमळा केंद्र क्रमांक पस्तीस अंगणवाडी इमारतीची अज्ञातांकडून तोडफोड करण्यात आली आहे. शिवाय इमारतीच्या परिसरामध्ये भीतीदायक वातावरण तयार होईल अशा पद्धतीची खुणा उमटवणे असा प्रकार मागील चार वर्षापासून सुरू आहे. सदर प्रकाराला आळा घालावा अशी मागणी होत आहे. अंगणवाडी परिसरामध्ये भीतीदायक वातावरण तयार करणे व सरकारी मालमत्तेची तोडफोड करणे याबाबत आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रारही दाखल करण्यात आली आहे. शिवाय बुधवारी आर पी आय कलाकार संघटनेच्या वतीने तहसीलदार यांना निवेदनही देण्यात आले आहे. सदर प्रकार घडवून आणण्यास जबाबदार असणाऱ्यांवरती कारवाई करण्याची मागणी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
सोमवारी मी शाळेत गेले तर शाळेच्या काचा ही सगळ्या वर्गामध्ये पडलेल्या होत्या.
पूर्ण बाईट द्यायची सर.
अक्षरशः मी चार वर्ष झाले हा ताप सहन करते. आधी मी सुरुवातीला एकटी असायचे, त्यामुळं मला असं कुणापाशी तक्रार करायचं म्हटलं की जरा मनामध्ये शंका यायची, बाबा आपण कसं बोलायचं, काय बोलायचं. परत माझ्या जोडीला मदतनीस आली, मी म्हटलं आता हा त्रास कमी होईल कदाचित, पण नाही. मदतनीस आल्यापासून नंतर अजून दोन महिन्यांनी हा असा प्रकार परत पुन्हा उघडकीस आला. अक्षरशः जेवढ्या दोन भाग असतात खिडकीचे, त्या एक भाग ऑलरेडी फोडलेला होता, त्यातला दुसरा भाग पण फोडला. पूर्ण अंगणवाडी आता ओपन आहे सर, पटणार नाही अक्षरशः. पावसाचे दिवस आहेत, कोणत्याही दिशेनं पाऊस आला तरी माझी अंगणवाडी भिजणार आहेत, माझी मुलं भिजणार आहेत. आणि मेन म्हणजे आम्ही एवढं दिवस रात्र करून जे रजिस्टर लिहितोय ते सगळं पाण्यात गेलेलं आहे. म्हणजे माझ्या गेलेल्याचं काही पाठपुरावाच राहिलेला नाहीये. तयार आहे, कारण की माझी मानसिकता खूप बिघडलेली आहे आता. नोकरी करणं सुखाचं नाही. महिला म्हणून मी आज बाहेर पडते, काम करते, मला प्रत्येक गोष्टीला तोंड द्यावं लागते. घरात येऊन संसार करायचा, प्लस आपल्या शाळेतलं करायचं. लहान मुलांमध्ये मानसिकता कशी असते, एक टेंडन्सी राहत नाही. कॉलेजची मुलं आपण अटेंड करू शकतो, हँडल करू शकतो, पण लहान मुलांना ॲडजस्ट करणं खूप मोठी गोष्ट आहे. माझं आज एम एड झालेलं आहे, मी कॉलेज लेवलला पण जाऊ शकते, पण मला लहान मुलांमध्ये आनंद आहे, त्यासाठी मी अंगणवाडीमध्ये टिकून आहे आतापर्यंत. पण मला जर असा सामाजिक त्रास होत असेल ना, तर माझी इच्छा नाही राहते आता अंगणवाडी सेविका म्हणून काम करण्याची.
ते दगडफेक करण्यात आलेले आहे असं त्यांच्या निदर्शन झालं. तसेच त्या ठिकाणी पार्ट्या करणे, तिथं बाटल्या फोडणे, दारूच्या झाडाला बाहुल्या अडकवणे, अजून ते खिळा मारून लिंबू अडकवणे, असा प्रकार यांच्या निदर्शन झाला. आणि ते बघून त्या अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस आणि त्या मुलांच्या मध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं, त्या पालकामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि हे सर्व घडत आहे, हे वारंवार घडत आहे. या याकडे कोणी लक्ष दिलं नाही. आणि ज्यावेळी मॅडमनी सांगितलं असं
त्याच्या पाण्याचं तिथं सोय केलेली आहे, बोर आहे, त्या बोरच्या वायऱ्यासुद्धा हे समाजकंटक, हे अज्ञात व्यक्ती हे येऊन त्या ठिकाणी वायऱ्यासुद्धा तोडतात. तांत्रिक बिघाड आहे, मुलांनी पाणी प्यायचं कसं, आणि ते गावापासून जास्त दूर आहे. आणि हे कळाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी सरपंच, पोलीस पाटील, सर्व ग्रामस्थ आणि आमची आर पी I कलाकार संघटना, महिला आघाडी त्या ठिकाणी आम्ही पोचलो आणि त्या ठिकाणी बघितलं, घटनास्थळी पाहणी केली आणि तीन दिवस झाले एन सी देऊन तरीसुद्धा एकही प्रशासनाचा माणूस त्या ठिकाणी आला नाही, साधा हवालदारसुद्धा आला नाही. हे अत्यंत खेदजनक बाब आहे. आणि या, या ठिकाणी प्रश्ना प्रशासनाला नम्रतेची विनंती आहे की विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी अंगणवाडी आहेत, आटपाडी तालुक्यामध्ये असतील, आटपाडी तालुक्याच्या बाहेर असतील, तर त्या ठिकाणी सी सी टी व्ही बसवण्यात यावे. आणि हे जे काय घडलेला प्रकार आहे, आज लहान मुलांचा विषय आहे, तर त्या समाजकंटक कोण नराधम असतील, कोण हल्ले हल्लेखोर असतील, त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे. त्यासाठी आम्ही माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक, मुख्य कार्यकारी अधिकारी सो, तहसीलदार सो, गट विकास अधिकारी सो, महिला व बाल विकास अधिकारी सो, पंचायत समिती आटपाडी या ठिकाणी सर्वांना निवेदन दिलेलं आहे. आणि हे निवेदन देऊन आम्ही काही गप बसणार नाही. ह्याच्यावरती शासनानं तात्काळ कारवाई करावी, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कलाकार संघटना रस्त्यावरती उतरून आंदोलन छेडण्याशिवाय गप बसणार नाही.
H M Ghatmatha news.